Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिलेच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय जो असतो तो म्हणजे सौभाग्य आणि सौभाग्याशी संबंधित असलेला सण म्हणजे वटपौर्णिमा. तर यावर्षी वटपौर्णिमा आलेली आहे शुक्रवारी दिनांक 21 जून 2024 रोजी. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य लाभावे यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु या दिवशी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, काय करावे, काय करू नये याबद्दल बऱ्याच शंका आपल्या मनात उपस्थित होत असतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते रंग शुभ आहेत आणि कोणते रंग अशुभ आहेत, कोणत्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा केल्याने आपल्याला वटपौर्णिमा व्रताचे संपूर्ण फळ मिळते आणि कोणत्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा चुकूनही करू नये याबाबतची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचं स्वतंत्र महत्त्व आहे. परंतु हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. ही पौर्णिमा सर्व महिलांसाठी खास असते. अशी ही पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळावा यासाठी महिलांनी करावयाचे व्रत. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे, चांगले आरोग्य लाभावे यासाठी हे व्रत प्रत्येक महिला श्रद्धेने आणि निष्ठेने करत असते. यंदा वटपौर्णिमेचा सण 21 जून 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी वटसावित्री व्रताचा शुभमुहूर्त म्हणजेच पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल 21 जून 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 7:31 आणि ही पौर्णिमा तिथी समाप्त होईल शनिवारी 22 जून 2024 रोजी सकाळी 6:37. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करून पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच वंशाचा विस्तार होऊन भरभराटी होऊ दे, धनधान्याची विपुलता राहू दे असे गाऱ्हाणे घालतात. वटवृक्ष हा दीर्घायुषी असल्याने या वृक्षाची पूजा केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि आपल्यालाही अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल अशा श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व स्त्रिया साजशृंगार करतात, 16 शृंगार परिधान करतात. तर अशा या खास दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, नवीन साडी नेसणं गरजेचं आहे का, असे प्रश्न देखील बऱ्याच स्त्रियांना पडत असतात.
तसंच नवविवाहित स्त्रिया ज्या पहिल्याच वेळेस वटपौर्णिमेचं पूजन करणार असतील त्यांनी कोणती साडी नेसावी असा प्रश्न त्यांना देखील पडलेला असतो. तर आता सर्वप्रथम आपण हे बघूयात की ज्यांचा यावर्षी विवाह झालेला आहे, ज्या नववधू आहेत, अशा नववधूंनी काय करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या लग्नात जी साडी नेसली होती किंवा तुम्ही तुमच्या लग्नात जर शालू नेसलेला असेल किंवा नऊवारी साडी जरी नेसली असेल किंवा तुम्ही लेहंगा घातला असेल तर तीच साडी किंवा तोच शालू नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. कारण त्या साडीवर लग्नाचे विधी पार पडलेले असतात, त्या विधींमुळे त्या साडीची पवित्रता वाढलेली असते. त्यामुळे सर्व नववधूंनी त्यांच्या लग्नाची साडी नेसूनच वटपौर्णिमेची पूजा करायचा प्रयत्न करा. पण जर काही कारणाने तुमच्या लग्नाची साडी जर तुम्ही नेसू शकणार नसाल तर काही काळजी करायची नाही. तुम्ही दुसरी साडी देखील नेसू शकता, काही हरकत नाही. परंतु प्रयत्न करा की तुमच्या लग्नात तुम्ही जी साडी नेसली होती शक्यतो तीच साडी वटपौर्णिमेची पूजा करताना नेसायची आहे. बऱ्याच स्त्रियांना असाही प्रश्न पडतो की वटपौर्णिमेसाठी दरवर्षी नवीनच साडी नेसायची गरज आहे का? तर वटपौर्णिमेसाठी नवीन साडी नेसायची की नाही हे सर्वस्वी तुमच्या स्वतःच्या इच्छेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला दरवर्षी नवीन साडी विकत घेणे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच नवीन साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा करू शकता. परंतु वटपौर्णिमेसाठी नवीनच साडी नेसायला हवी असं काही बंधन नाही. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल, तुम्हाला दरवर्षी नवीन साडी घेणं परवडत असेल तर तुम्ही जरूर दरवर्षी नवीन साडी विकत घेऊ शकता आणि नवीन साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा देखील करू शकता. पण जर तुम्हाला नवीन साडी विकत घेणं शक्य नसेल तर नवीन साडी नेसायचा अजिबात अट्टहास करायचा नाही. तुमच्या अगोदरच्या ज्या साड्या असतील त्यातील साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जरूर वापरू शकता. फक्त तुम्ही जी अगोदर नेसलेली साडी असेल ती साडी स्वच्छ धुवून मगच ती वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वापरायची आहे. नवीनच साडी नेसायला हवी असं कुठेही लिहिलेलं नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच जणींना असाही प्रश्न पडतो की वटपौर्णिमेची पूजा करताना कोणत्या रंगाची साडी नेसावी? तर सुवासिनींना कोणतीही पूजा करण्यासाठी सर्वात शुभ रंग जो मानला जातो तो म्हणजे पिवळा रंग. तर बघा, तुम्ही जर वटपौर्णिमेसाठी नवीन साडी विकत घेणार असाल तर आवर्जून पिवळ्या रंगाची साडी विकत घ्या. पिवळ्या रंगामध्ये ज्या विविध शेड येतात त्यातील कोणत्याही शेडची साडी तुम्ही विकत घेऊ शकता. जर तुम्हाला नवीन साडी विकत घेणे परवडत असेल तर तुम्ही आवर्जून पिवळ्या रंगाचीच साडी घ्या. जर तुम्ही नवीन साडी विकत घेणार नसाल, तुम्ही तुमची अगोदरची साडी नेसणार असाल तर लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. लाल आणि हिरव्या रंगांमध्ये ज्या वेगवेगळ्या शेड येतात त्यातील कोणत्याही शेडची साडी तुम्ही नेसू शकता. लाल, हिरवा, पिवळा हे रंग पूजा करताना वापरण्यासाठी अतिशय शुभ मानले गेले आहेत. याचबरोबर केसरी आणि गुलाबी रंग देखील अतिशय शुभ मानले जातात. तर कोणतीही पूजा करण्यासाठी हे रंग का शुभ मानले जातात हे आता आपण पाहूया.
यातील सगळ्यात पहिला जो रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. आपल्याकडे धार्मिक समारंभामध्ये पिवळ्या रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये पिवळा रंग हा बृहस्पतीचा रंग मानला जातो. काही समाजांमध्ये साखरपुड्यासाठी पिवळी साडी नेसण्याची परंपरा आहे. लग्न लागण्यापूर्वी वधूवरांना प्रथम हळद लावली जाते. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे कुंकू. यातही पिवळ्या हळदीला प्रथम स्थान आहे. सुवासिनींना जेव्हा हळदी कुंकू लावलं जातं तेव्हा प्रथम हळदीचा टिळा लावून त्यानंतर त्यावर कुंकू लावलं जातं. पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा अतिशय प्रिय रंग आहे. जर तुमचा गुरुग्रह कमजोर असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसूनच वटपौर्णिमेची पूजा करा. यानंतरचा जो रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानलं जातं. लग्न लागताना नववधूला हिरवी साडी नेसवली जाते. तसेच नवरीला जो चुडा भरला जातो तो हिरव्या रंगाचा असतो. लग्न झाल्यानंतर नवीन जोडपं जेव्हा सत्यनारायण पूजा करतात तेव्हा देखील हिरवी साडी नेसण्याची परंपरा आहे. एवढे या हिरव्या रंगाला महत्त्व आहे. जेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी नेसतो तेव्हा भगवान शिव प्रसन्न होतात. श्रावणात पृथ्वीचा भार जेव्हा महादेव हातात घेतात त्यावेळेस कित्येक स्त्रिया आवर्जून हिरव्या बांगड्या हातात भरतात. यानंतरचा जो रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा सर्वात आकर्षक रंग मानला जातो. सौभाग्याशी संबंधित महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्यात प्रामुख्याने लाल रंगाच्या कुंकवाचा समावेश होतो. प्रत्येक शुभकार्यात लाल रंग वापरला जातो. विवाहित महिला लाल रंगाची साडी नेसतात. माता लक्ष्मी आणि दुर्गा माता लाल रंगाचं वस्त्र परिधान करतात. जर तुम्ही लाल रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा केली तर माता लक्ष्मीचा तुमच्यावर कायम आशीर्वाद राहील. यानंतरचा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगाला प्रेमाचे प्रतीक मानले जाते. गुलाबी रंग हा प्रेम, करुणा आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे गुलाबी रंग हा शुभ रंग मानला जातो. त्यामुळे या रंगाची साडी नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करू शकता. केसरी रंग हा देखील अतिशय शुभ रंग मानला जातो. केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग मानला जातो. या रंगामुळे आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. अंधार नाहीसा करणारा तेजाचा हा रंग आहे. केशरी रंग हा उत्साहवर्धक रंग आहे. हा इतका आशावादी रंग आहे की आपल्या रोजच्या जीवनात थोड्या प्रमाणात याचा वापर नक्की करावा. आपल्या जवळच्या या रंगाच्या अल्पशा अस्तित्वाने देखील मनाला टवटवी येते. या रंगांपैकी तुमच्याकडे कोणत्याही रंगाची साडी नसेल तर तुम्ही इतर रंगांच्या साड्या देखील नेसू शकता.
असं काही नाही की तुम्ही हिरवा, पिवळा, लाल, केसरी आणि गुलाबी रंगाचीच साडी नेसायला हवी. फक्त असं आहे की हे रंग अतिशय शुभ आहेत आणि या रंगांपैकी एका रंगाची साडी नेसून जर आपण वटपौर्णिमेची पूजा केली तर आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ नक्कीच मिळते. पण या रंगांच्या साड्या तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इतर रंगांच्या साड्या देखील नेसू शकता. परंतु दोन रंग असे आहेत की या दोन रंगांच्या साड्या चुकूनही पूजेसाठी नेसायच्या नाहीत. यापैकी पहिला रंग म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग हा पावित्र्य, शुद्धता आणि शांततेचं प्रतीक असलेला रंग आहे. पांढरा रंग हा पवित्रता आणि सरळपणाचे प्रतीक जरी असला तरी हा दुखवट्याचा रंग आहे. म्हणून पांढऱ्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा चुकूनही करायची नाही. दुसरा जो रंग आहे तो म्हणजे काळा रंग. काळा रंग हा पूजा करण्यासाठी अशुभ मानला गेलेला आहे. काळा रंग हा तामसी प्रवृत्तीचा आणि अंधार आणि अपमानाचे प्रतीक असलेला रंग आहे. त्यामुळे काळ्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा करू नका. इतकंच नाही तर जर तुम्ही दुसरी एखादी साडी नेसणार असाल पण त्या साडीत काळ्या रंगाची शेड्स अथवा काळ्या रंगाची डिझाईन्स जास्त असतील तर अशी साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा चुकूनही करू नका. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.